च्या निमित्तन आज आम्ही कुडचडे वाटारातले आमचे सगळे जे युवा वर्ग असा ते आज आम्ही हंगा शिवाजी महाराजांक हार अर्पण करार्षिक आमचा जो कार्यक्रम जाता तो आज आम्ही हंगा घडोन हाडलो आई आमच्या बरोबर आमचे कुडचडे गावकुडा नगरपालिकेचे चॅरपर्सन प्रसन्ना भेटले आमच्या बरोबर असा तसेच आमचे कौन्सिलर सुशांत नाईक तसेच आमचे सगळे वांगडी आज आमचे हंगा हजर असा हा आई कुडचडेच्या युद्धाच्या वतीन आणि आमच्या सगळ्या कुडचडकरांच्या वतीन प्रत्येक गोयकाराक आयज शिवजयंती दोन शिव जयंतीच्या निमित्तान सगळ्या गोयकारांना परबी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आसा जी आम्ही सदांच आमकां ल्हानपणांतल्यान जी शिकयत आयल्या जे सगळ्या समाजात घेवन मुखार वचपाची ती शिकवण मुखार घेऊन आम्ही सगळे समाजाचे आयज हांगा युवा वर्ग जो हांगा आमी जे एकटीन जाल्या तांकां सगळ्यां बरोबर घेऊन एक युवा युवाची एक जी सफलतापूर्वक वा जी वाटचाल आसा कुडचडे कुडचड्यारच धरून सगळ्या गोयभर ही युवा वर्गान मुखार व्हरची आणि जसे आमचे म्हणतात ज्या भारतात जो सगळ्यात चड जो पॉप्युलेशन असा जो ए, आसा युवा वर्गाचा असा आणि युवा वर्ग देश घडोवपाक लागून सदांच तत्पर असतात त्याच आम्ही आयज हे सगळे युवा वर्ग कुडचड्या वाटारात काम करीत असा आणि त्याच तोच एक धीर धरून आयज आम्ही प्रत्येक वार्षिक जी शिव जयंती थंय आम्ही वार्षिक पुष्कर शिवाजी जे आमचे आराध्य दैवत असा त्यांना घालून आम्ही एक जी आमची सांस्कृतिक जो आमचा जो वार्षिक महोत्सव जो म्हणतात आम्ही तो आम्ही महोत्सव घडवून हडटात परत एकदा सगळ्या गोयकारांक मयेमोगाचा योकार तसेच शिवजयंतीच्या निमित्तान गुन्हेच परबी सगळ्यात पहिली नमस्कार करतात शिवजयंतीच्या निमित्तानं आजच्या मध्ये आम्ही रमबा देसाई तसेच आणि जमिलेले असा एक वार्षिक व शिवजयंतीचा उत्सव आम्ही आज ह्या शिवाजी सरकार घडवतात आणि मनता असताना खुपशा युवा वर्ग तुम्ही पहिला सगळे युवा वर्ग आता जमिल्ले असा शिवजीच्या निमित्तान आणि एक उत्सव असो तर जाता या निमित्तान आमचे सगळे एक एककडे जातात उत्सव हा मनतात आणि तसेच गोयभर हो शिवजयंत उत्सव वड्या प्रमाणात मनयतात सगळ्या शिवजयंतच्या निमित्तानं सगळ्यांना म्हणूनही परबी देतात